अखंड विश्वासाची उज्ज्वल परंपरा असणारे चोख सोने चांदीचे विश्वसनीय नाव म्हणजे एस के ज्वेलर्स. सुनियोजित सुवर्ण संचयाची एक नवी सुरुवात. महिन्याच्या हप्त्यावर चोख सुवर्ण भिशी चालवणारे दालन. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व विश्वासाच्या विट्याच्या एस के ज्वेलर्सला. भिशीधारकांना सोन्याच्या व चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर दहा टक्के सूट. आमचा पत्ता: प्रोपरायटर कदम शेठ, विटा, एस टी स्टँड पाठीमागे, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR NEWS.
लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श अभियांत्रिकी महाविद्यालयातील कम्प्युटर व A I M L diploma या शाखेतील द्वितीय वर्षातील विद्यार्थ्यांसाठी Advance Career in Networking Field या विषयावर व्याख्यान पार पडले. सांगली येथील इंद्रदीप इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कंपनीचे संचालक महेशकुमार लकडे हे मार्गदर्शक म्हणून लाभले होते. नेटवर्किंग फील्ड या क्षेत्रामध्ये उत्तुंग प्रगती क कशी करता येऊ शकते, याविषयी सविस्तर विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर Python with A I and Cloud Computing with Network Security या विषयावर कोल्हापूर येथील डोमेन कम्प्युटर एज्युकेशन या कंपनीचे संचालक सागर तोंदळे हे मार्गदर्शक म्हणून लाभले होते. यावेळी कम्प्युटर व ए I am L विभागाचे विभागप्रमुख प्राध्यापक आशिष वनकुद्रे यांनी विद्यार्थ्यांना तांत्रिक कौशल्य वाढवण्याच्या हेतूने असे विविध उपक्रम विभागात राबवले जातात व त्याचबरोबर द्वितीय वर्षानंतर सुट्टीमध्ये सहा आठवड्याचे इंडस्ट्रीयल ट्रेनिंग करणे बंधनकारक आहे. याकरिता हा प्रोग्राम घेतला व याबाबत सखोल मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक विकी नलवडे यांनी केले. या कार्यशाळेस संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. ही कार्यशाळा संपन्न होण्यासाठी संस्थेचे कार्यकारी संचालक पी पी पाटील, महाविद्यालयाच्या संचालिका पूजा पाटील, आर्थिक व्यवस्थापन व संस्था विकास संचालक रविराज सूर्यवंशी, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील यांचे सहकार्य लाभले. यावेळी विभागप्रमुख प्राध्यापक आशिष वनकुद्रे, सेंट्रल ट्रेनिंग प्लेसमेंट हेड प्राध्यापक एन एम पाटील, महाविद्यालयाचे रजिस्ट्रार अजितसिंह चव्हाण यांच्यासह सर्व विभागाचे विभागप्रमुख, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, seven star news, Vita.